करमाळा तालुक्यात शेतकरी बांधवांसाठी मोफत फळबाग लागवड कार्यक्रम Say Trees मार्फत ॲग्रो फॉरेस्ट्री सुरू करण्यात आले आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना आंबा, चिक्कू, जांभळ, संत्री, मोसंबी, चिंच, फणस व बांधावरील सागवान, मोहगणी, चंदन, रक्तचंदन अशी झाडे मोफत दिली जात आहेत. तरी Say Trees environment ट्रस्टच्या वन शेतीकरण प्रकल्पामध्ये सहभागी झाल्यानंतर बायोगॅस, सौरपंप, शेततळे, फळपिकांचे तांत्रिक मार्गदर्शन असा लाभ गरजू शेतकऱ्यांना दिला जातोय, अशी माहिती किरण चौधरी, तालुका समन्वयक यांनी दिली आहे. फळझाडे वाटप कार्यक्रमाची सुरुवात करमाळा तालुक्यातील देवळाली गावातील शेतकरी सुब्राव मोरे यांच्या शेतातून झाली. त्यासाठी Say Trees या संस्थेमार्फत या संस्थेकडून विनोद सुभेदार व दादासाहेब वाघमोडे हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. करमाळा तालुक्यातून पंचायत समिती विस्तार अधिकारी प्रकाश शेरे, लियाकत शेख तसेच पंचायत समिती कृषी अधिकारी उपस्थित होते. तसेच उमेद अभियानमधून करमाळा तालुक्यातील बचत गटातील महिला व सर्व उमेद अभियानाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच सावली फार्मर प्रोड्युसर कंपनीमधील सर्व अधिकारी व तालुक्यातील शेतकरी वर्ग उपस्थित होता. Say Trees या संस्थेमार्फत आजपर्यंत 20,000हून अधिक झाडांची वाटप करण्यात आलेले आहे. तसेच करमाळा तालुक्यात ज्यांना Say Trees मार्फत फळझाडे लागवड करायची असल्यास त्यांनी 8888702296, 8888702296 या नंबरवरती तालुका समन्वयक किरण चौधरी यांना संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.